हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत राहायचे, स्वस्त खा, मस्त राहा. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जेणेकरून जे नवीन नवीन रेसिपी आहेत ते तुम्हाला पाहायला मिळण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करायचं आहे. चला मग आपण छान छान रेसिपी पाहणार आहोत. आपण आता किचनमध्ये जाऊया.
पातेल्यामध्ये आपण भाजणीचे पीठ घेत आहोत, छोट्या दोन वाट्या. तुम्हाला जर भाजणीच्या पिठाची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला तशी कमेंट करा, मी तुम्हाला भाजणीची रेसिपी दाखवेल. खूप सुंदर असं भाजणीचं पीठ लागतं. त्यानंतर आपण त्यामध्ये हिंग टाकलं आहे. हिंगाने छान असा स्वाद येतो. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. खूप सुंदर रेसिपी, पुन्हा पुन्हा करायला अशी. थोडासा चाट मसाला टाकाय जे टाकायचं, जेणेकरून खूप अशी चटपटी अशी चव लागेल. त्यानंतर लाल तिखट टाकलं आहे, ज्या लाल तिखटमध्ये माझे जिरे आणि धणेपूड असते. त्यानंतर अख्खे जिरे टाकले आहे, हळद टाकली आहे रंग येण्यासाठी आणि स्वाद येण्यासाठी. छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत चमच्याने. खूप सुंदर रेसिपी आहे, त्यामुळं पटापट पटापट लाईक करायचे. थोडं थोडं पाणी करून आपण घालून छान असा घोळ, हे बघा अशा प्रकारे आपण त्याचं मिश्रण तयार करणार आहोत. खूप सुंदर, चवीला तर एकदम अप्रतिम लागते. मुलं असं नेहमी नेहमी खातील आणि पौष्टिक. बघा, प्रथम आपण तेल लावलं आहे तव्याला आणि ते जे आपण मिश्रण बनवलं आहे ते बघा अशा प्रकारे आपण पसरून घेणार आहोत. तुमच्या साध्या तव्यावर पण येईल, तुम्ही ज्या भाकरीच्या भाकरी चपाती करता त्या तव्यावर, किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही नॉनस्टिकचा पॅन वापरला तरी चालेल. पण मी माझा हा भाकरीचा किंवा चपातीचा तवा आहे, पण तो मी काळा बनवला आहे, त्यामुळं खूप छान होते त्याच्यावर. हे बघा किती सुंदर झालं आहे. कडेने असं तेल सोडायचं आहे आणि वरनं पण त्याला तेल सोडायचं आहे. नाव सांगायचं याला काय म्हणायचं ते, मी तर नेहमी बनवते, पण नाव काही नसतं. मी भाजणीचं पीठ पिठाचेच म्हणते त्याला, जसं बेसन पोळी बनवतात तसं, पण खूप पौष्टिक, कारण आपण त्यामध्ये भाजणीचा पिठाचा वापर केला आहे. त्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी, तांदूळ, जिरे, धणे याचा वापर केला आहे. त्यानंतर बघा आपण सहजरित्या पलटी केला आहे. पुन्हा आपण थोडंसं तेल लावत आहोत. खमंग खुसखुशीत असं ते भाजून घ्यायचं आहे. तुम्ही मधल्या वेळेत मुलांसाठी देऊ शकता किंवा जेवताना पण केलं तरी चालेल, कारण हा खूप पौष्टिक असं जेवणासारखंच आहे. तुम्ही असंच जरी खायला दिलं तरी मुलं खूपच आवडीने खातील. अशी सुंदर रेसिपी. ह्याला भाजणीच्या पिठाचा चिला म्हणू शकता.
सुंदर नाव आहे की नाही? हे बघा, अशा प्रकारे खरपूस भाजायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही काही नाही खाल्लं तर असंच जरी खाल्लं तरी पण अप्रतिम अशी चव लागते, कारण आपण भाजणीचं पीठ व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला दुसरा पण दुसऱ्यांदा करून दाखवते. माझा हा साधा भाकरी चपातीचा तवा आहे. हे बघा, असं अशा प्रकारे पसरून घेते मी. मी नेहमी बनवते असं. म्हटलं आता चला आज तुमच्यासाठी छान रेसिपी बनवूया, कारण माझ्या मुलीला खूप आवडतं, त्यामुळे माझ्याकडे नेहमी भाजणीचं पीठ अवेलेबल असतं. संपलं की मी नेहमी तयार करते. पुन्हा आपण त्याच्यावरनं तेल लावणार आहोत. खूप छान खमंग खुसखुशीत आणि पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार म्हणा किंवा जेवणाचा प्रकार, जेवताना पण तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. बघा किती सुंदर झालं आहे. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. चला मग रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पाहायची आहे. एवढी सुंदर पौष्टिक रेसिपी. ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. बघा किती सुंदर झालं आहे. हे बघा किती सुंदर आहे. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकनचं बटन दाबायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. हे बघा किती सुंदर झालं आहे भाजणीच्या पिठाचा चिला हे रेसिपी. चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करायचं आहे, कमेंट्स करायचं आहे आणि रेसिपी आवडली तर शेअर करायची आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद.